विश्रामबाग परिसरात असणाऱ्या गणपती मंदिरजवळील बालाजी मिरॅकल या अपार्टमेंटमधील एका फ्लॅटच्या थकीत कर्जापोटी फायनान्स कंपनीने कायदेशीर ताबा घेऊन सील केला होता. सदरचे सील केलेले कुलूप बेकायदेशीरपणे तोडून घरात प्रवेश करत ताबा घेतल्याचा प्रकार उघडकीस आला. यानंतर फायनान्स कंपनीचे कर्मचारी सुनील मल्लाप्पा सुतार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून SANGLI तील पिता पुत्रांवर गुन्हा दाखल झाला आहे. रॉकी जॉन नजारात वय वर्ष चा चाळीस आणि जॉन नजारात वय वर्ष पासष्ट अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की संशयित नजारत यांनी विश्रामबाग परिसरातल्या गणपती मंदिर येथे असणाऱ्या बालाजी मिरॅकल या बिल्डिंगमधील फ्लॅट नंबर पाच हा तारण ठेवून आवास फायनान्समधून कर्ज काढले होते. सदरच्या कर्जाचे हप्ते थकीत असल्याने फायनान्स कंपनीचे कर्मचारी सुनील सुतार यांनी कायदेशीर सदरच्या फ्लॅटचा ताबा घेतला आणि सदरचा फ्लॅट सील करण्यात आला होता. संशयित रॉकी नजारात आणि त्याचे वडील जॉन नजारात या दोघांनी सदरच्या फ्लॅटच्या दरवाजाचे सील केलेले कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करत बेकायदेशीर ताबा घेतला. सदरची बाब निदर्शनास येताच सुनील सुतार आणि फायनान्स कंपनीचे वकील संदेश कांबळे यांनी चौकशी केली असता दोघांनी त्यांना शिवीगाळ आणि दमदाटी केली. सदरचा प्रकार हा बुधवार दिनांक आठ मे रोजी सकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास घडला. यानंतर सुतार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.